आमदार Bachchu Kadu यांच्या संदर्भातली. आमदार Bachchu Kadu महायुतीतून बाहेर पडण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये Bachchu Kadu तिसरी आघाडी उभी करणार असल्याची चर्चा आहे आणि Bachchu Kadu यांची प्रहार संघटना, संभाजीराजे यांच्या स्वराज्य पक्ष, रविकांत तुपकर यांची संघटना आम आदमी पार्टी एकत्र विधानसभा निवडणूक लढण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः Bachchu Kadu आपल्याबरोबर आहेत. सर नमस्कार, zee 24 तासच्या बुलेटिनमध्ये स्वागत आहे. एक बातमी आपल्याविषयी कळतीये, आपण महायुतीतून बाहेर पडणार असल्याची एक चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. काय नेमकी भूमिका असणार आहे?
आणि आमचे संभाजीराजे आणि हे आप पार्टीवाले आम्हाला मला आणि त्यांच्यासोबत त्यांचं असं म्हणणं आहे का आपण एकत्रित लढलो पाहिजे. तर या सगळ्या संदर्भात चर्चा सुरू आहे, अजून निश्चित काही ठरलेलं नाही, पण चर्चा आहे सुरू.
बर, पण कडू सर, काय तुम्ही महायुतीतून बाहेर पडणार आणि तिसरी आघाडी स्थापन करणार?
पहिले आमची चर्चा आता कशी होतं काय होतं सगळ्या चर्चा करूनच समोर निर्णय घेऊ.
बर, पण मग एकंदरीतच महायुतीमध्ये गेल्या काही दिवसांपासून आपण नाराज आहात हे सातत्यानं आपल्या प्रतिक्रियांमधून दिसतंय, हे बरोबर आहे?
नाही, आता नाराज तर आहेच आम्ही, काही कारण आहेच त्याला. मुख्यमंत्री साहेबांसोबत एक भेट घेऊ, करू त्याच्यावर.
बर, पण मग मनधरणी करण्याचे जर प्रयत्न झाले भाजपकडून, महायुतीकडून, तर काय आपण निर्णय पुन्हा वेगळा घेण्याच्या शक्यता पण आहे?
सर्व त्याच्यावर पहिले महत्वाचे आमचे मुद्दे आहे, मुद्द्यावर बोलू. मुद्द्यावर जर काही सकारात्मक चर्चा झाली तर पाहू.
हॅलो, डायरेक्ट घ्या घ्या, उचला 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 ना.
अगदी. Bachchu Kadu सर, काय नेमकं आता तुमची पुढची भूमिका असणार आहे?
मी येतो ना, 2 मिनिट येतो ना ऑडिओ.
चर्चांचं सत्र तर सुरू आहे, तुम्ही म्हणताय की स्वराज्य पक्षाचे संभाजीराजे छत्रपती, रविकांत तुपकर यांची संघटना, आणखी कोण तुमच्या बरोबर असण्याची शक्यता आहे?
हां हां, ऑडिओ. नाही नाही नाही, तुम्ही Mahayuti सोडताय अशा प्रकारची एक बातमी आहे. तुम्ही स्वराज्य पक्ष आणि इतर जे आहेत ते एकत्र येऊन निवडणूक लढवणार आहात विधानसभेसंदर्भात, काय बातमी आहे?
त्या दिवशी आमचा वाढदिवस होता, तर तुपकर, रविकांतजी तुपकर आणि इकडे संभाजी राजे आणि आपचे हे अलग अलग आम्ही भेट झाली.
हं,
त्यामध्ये एक चर्चा होती का त्यांचा सगळ्यांचं असं मत आहे का एक चांगला पर्याय आणि शेतकऱ्याचे, कष्टकऱ्यांचं, मजुरांचा एक प्रतिनिधी म्हणून आपण लढलो पाहिजे आणि आपण जर शेतकरी मुद्दे घेऊन किंवा वंचित घटकांचे मुद्दे घेऊन जर आपण लढता आलं आणि एकत्र होऊन लढता आलं तर चांगलं होईल, असं सगळ्याचं एकंदरीत चर्चा झाली.
हं, हं. नाही, तुम्ही आणि संभाजीराजे लवकरच एकत्रित पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात देखील काही
अजून त्याचं काही निश्चित नाही आहे. पहिले तर आम्ही सगळे मुद्दे सरकारसमोर ठेवू, अर्थात मुख्यमंत्र्यासमोर ठेवू.
हं,
शेतकऱ्याचे आहे, दिव्यांगांचे 6,000 रुपये पेन्शनचा विषय आहे, शेतकऱ्यांचे सगळे कामं MRGSमधून कसे कव्हर करता येईल, त्याला भावाच्या संदर्भात चढ उतार निधी देता येईल का, ह्या सगळ्याबाबत आमचे जे मुद्दे ठेवणार आहोत आणि त्या अंती सरकारची काय भूमिका आहे ते पाहून मग समोर निर्णय घेऊ.
हं. मविआ आणि Mahayuti सोडून तिसरा पर्याय राज्यात देण्याचा प्रयत्न होईल?
एकूणच
तुमच्याकडून?
आमचं असं म्हणणं, हा तिसऱ्या पर्यायापेक्षा आमचं असं मत आहे का शेतकरी म्हणून आपण आलो पाहिजे.
हम्म.
शेतकरी म्हणून इथं सगळे आमदार शेतकऱ्याचे पुत्र आहे, पण ते पक्षाचे म्हणून येतात आणि ते पक्षाचे होतात, शेतकऱ्याचे होत नाही.
हम्म. हम्म.
आमचं म्हणणं आहे का 10-15 आमदाराचा गट जर असा शेतकऱ्याच्या प्रश्नावर जर आक्रमक नेहमी राहिला तर त्या संदर्भात चांगले निर्णय होऊ शकतं.
हम्म.
तर त्या संदर्भात आम्ही विचार
पण
इतर कुठल्या
करतो.
Bachhu Kadu हे
छोट्या घटकात
पण याचा खाका तयार केलेला आहे का?
एकूणच Bachchu Kadu महायुतीत हे मागील अनेक दिवसांपासून नाखुश आहेत आणि कुठेतरी बाहेर पडण्याचा आता अंतिम निर्णय झालाय का?
काही ठरवलंय की कशा पद्धतीनं पुढे जायचंय?
नाही नाही, नाखुश वगैरेचा विषय नाही. आम्ही मुद्द्यावरच लढू, मुद्द्याच्या संदर्भातच आम्ही चर्चा करू आणि या सगळ्या संदर्भात शेतकरी, मजूर, कष्टकरी, कामकरी असणार, या सगळ्या संदर्भात एकदा आम्ही CM साहेबांशी भेटणार आहोत. ते काय सकारात्मकता याच्यात दाखवतं ते पाहू आणि मग नाही त्यांच्या सरकारकडून ह्या सरकारकडून नाही झालं तर मग आपण मी तरी सध्या 15-20 आमदार ठिकाणी लढून तसा मी प्रयत्न प्रॉपर करणार.
हम्म.
म्हणजे तिसरी आघाडी महाराष्ट्रात पाहायला मिळेल.
या संदर्भात आपण कार्यकर्त्यांची एक बैठक पण घेतली होती एक YB Chavan.
तिसरी आघाडी महाराष्ट्रात पाहायला.
तिसऱ्या आघाडीचं मी सध्या बोलणार नाही, पण मी माझा स्वतः निर्णय घेणार. मी स्वतः शेतकरी म्हणून लोकांसमोर जाऊ, कष्टकरी मजूर म्हणून लोकांसमोर जाऊ, पण त्या अगोदर आम्ही मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेणार. त्या बैठकीमध्ये ते काय म्हणतं ते पाहू. आम्ही मंत्रिपदाची मागणी नाही करणार, येत्या निवडून आल्यानंतर तुम्ही आम्हाला मंत्रिपद द्या असंही म्हणणार नाही. पण जर आज शेतकऱ्याच्या निर्णयाबाबत जर ते भूमिका, जसं दिव्यांगाच्या बाबतीत असेल, या सगळ्या संदर्भात जर ते निर्णय घेत असेल तर मग आपण समोर
पण
तुम्ही
काय घेऊ.
तुम्ही तर स्वतंत्र लढणार आहात.
सरकारसोबत आता हा विचार तुमच्या मनामध्ये कधीपासून यायला
तुमची इच्छा तर आहे स्वतंत्र
सध्या मी
सुरुवात?
लढायची.
लढत नाही. मी तुम्हाला काय म्हटलंय का आमचे जे काही 15-20 मुद्दे आहे त्या मुद्द्यावर जर सकारात्मक चर्चा झाली आणि त्या संदर्भात जर निवडणुकीच्या अगोदर काही निर्णय शेतकऱ्याच्या बाजूचे, दिव्यांगाच्या बाजूचे घेतले तर मग आम्ही स्वतंत्र लढण्याचा विचार थांबवू. परंतु सरकारनं जर शेतकऱ्याच्या संदर्भात निर्णय जर घेतले नाही, मजुराच्या प्रकल्पग्रस्ताच्या बाबतीत निर्णय घेतले नाही, शेतमजुराच्या संदर्भात घेतले नाही, तर मग मात्र Bachchu Kadu स्वतंत्र लढेल.
इतर छोटे
पण जर तुम्ही स्वतंत्र लढलात तर किती जागा निवडून येतील असा विश्वास आहे तुम्हाला?
बच्चूभाऊ, प्रश्न असा आहे की तिसरी आघाडी करण्याचा तुम्ही प्रयत्न करता आहेत, रविकांत तुपकर असेल.
मी आज रविकांतजी तुपकर आणि संभाजीराजे आणि आप यांच्यासोबत काल मी त्यांच्या एका कार्यक्रमाला, स्वराज्य पक्षाच्या कार्यक्रमाला गेलो होतो. त्यांचा आग्रह होता सगळ्या कार्यकर्त्यांचा का आपण एकत्रित होऊन शेतकरी, मजूर यांच्यासाठी लढलो पाहिजे. आता त्या सगळ्या संदर्भात आत्ता तरी पूर्ण चर्चा झाली नाही. आम्ही पहिले मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेबांशी बोलू, त्यांनी जर या सगळ्या संदर्भात निर्णय घेतला नाही तर मग आमची स्वातंत्र्य लढाई राहील.
इतर छोट्या इतर इतर
महाविकास आघाडीने ऑफर दिली तर त्यांच्यासोबत जाणार का?
मग आता कोणा ऑफर दिलं, काय झालंय का काँग्रेसने तेच केलंय, देशामध्ये शेतकऱ्यांची पिळवणूक काँग्रेसच्या राज्यात झाली, भाजपाच्या राज्यात होतं आहे. या सगळ्या योजना येताना कष्टकरी, कामकरी, जो मेहनत आहे, श्रमावर आधारित जो जगतं त्याच्यासाठी काही मिळत नाही. आपण योजना काढतोय ते केल्या पाहिजे, मान्य आहे. आज 1500 रुपये लेक लाडकीला आपण देणार, ठीक आहे, पण आमच्या शेतीमालाच्या भावाचं काय, दुधाच्या दराचं काय, आमच्या मजुराचं काय, जो कबाड कष्ट करून रोज जगतं, आयुष्यभर त्याचं कामात जातं, त्याला बोनस तर द्या. अशा ह्या सगळ्या विषमतेची दरी जे निर्माण होत आहे, या देशामध्ये जातीची दरी तेळ निर्माण केलेलं दाखवलं जातं, पण खरा वाद जो आहे ते बेमानीनं जगणारे लोक जे श्रीमंत झाले, करोडपती झाले ते आणि कष्टानं जगून गरीब राहिले, अशी एक दरी आहे. ती दरी आम्ही खऱ्या अर्थानं कमी करण्याचं काम याच्यासाठी आम्ही लढू.
सध्या
मुख्यमंत्र्यांच्या नावाने ज्या योजना लागू झाल्या त्यासाठी आता त्याच्या प्रचार प्रसारासाठी, जाहिरातीसाठी 5500 कोटी सरकारनं मंजूर केलेत.
5,000 कोटी.
कसं पाहता याकडे?
मला असं वाटतं का या सगळ्या संदर्भात योजनेसाठी जाहिरात ठीक आहे का बा, लोकांपर्यंत ती योजना गेली पाहिजे याच्यासाठी केली ठीक आहे, पण पक्षाचा प्रचार म्हणून करत असेल तर ते चुकीचं आहे आणि ते करू नये सरकारनं.
इतर छोट्या पक्षांसोबत तुम्ही आणखी बोलणी करणार आहात का? कारण तुम्ही आता सध्या तरी आम आदमी पार्टी असू दे किंवा तुम्ही एकत्र
सध्या आम्ही काही करणार नाही. पहिले आम्ही अधिवेशन संपल्यावर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या समोर आमचे दिव्यांग बांधव, प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे प्रश्न समोर ठेवू आणि त्यांनी जर प्रतिसाद दिला नाही तर मग आम्ही, तुम्हाला माहीत आहे, आम्हाला कोणाला विचारावं लागत नाही. आमचा कोणी राजकारणात आम्ही पाहतो, आमचा बाप शेतकरी आहे, त्याच्याशिवाय आमचं पत्ता हलत नाही.
बच्चूभाऊ लोकसभेमध्ये, बच्चूभाऊ लोकसभेमध्ये महायुतीला, बच्चूभाऊ लोकसभेमध्ये महायुतीला फटका बसल्यानंतर तुमची बदललेली भूमिका पाहायला मिळते का?
वाटतं आपल्याला की सरकार काही करेल आणि आपली भूमिका ही बदलेल म्हणून?
नाही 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 नाही, असं काही नाही. लोकसभेमध्येच मी नव्हतोय, तुम्ही लक्षात नाही, तुम्ही पूर्ण तुम्ही अभ्यास केलेला
हां. नाही नाही, पण आता ज्या पद्धतीची, हां.
वारं जसं त्यांचं असं म्हणणं आहे
दिसत नाही. लोकसभेत मी तर स्वतः माझा उमेदवार उभा केला होता.
नाही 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 नाही, तुम्ही महायुतीसोबत होता.
बच्चूजी, त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचं वारं जे फिरलं गेलंय, ज्याच्या जे 400 पारचा जो नारा होता
तुम्ही तुम्ही
वारं फिरायचं असतं तर मी आघाडीसोबत बसलो असतो ना.
त्याच्या
तुम्हाला लक्षात नाही आलं, तुम्ही ना पत्रकार अभ्यास करत नाही. तुम्ही एक सांगा, वारं फिरलो त्याच्यासोबत चाललो का?
नाही नाही, शेतकऱ्यांचा मोठा फटका बसला महायुतीला
शेतकऱ्यांना
हे पाहून आता आपण भूमिका बदलली आपली.
लोकसभेमध्ये आणि आता विधानसभेची कदाचित परिस्थिती वेगळी असू
आपली भूमिका, कारण की हे सगळं
माझी
शकते.
ओके आहे का?
भूमिका शेतकऱ्यापासून कधीच बदलली नाही. तुम्ही नीट ऐकून घ्या. मी मंत्री असताना सुद्धा दिल्लीला 1200 किलोमीटर मोटरसायकलने घेऊन पाठिंबा दिला, हे तुम्हाला मुद्दामून माहिती करून देतो. त्यानंतर सुद्धा मी आंदोलन केले सत्तेत असताना सुद्धा, शेतकऱ्याबद्दल मेल्यावरच Bachchu Kadu बदलन तसा.
तर Bachhu Kadu यांची प्रतिक्रिया आपण पाहिली. अधिवेशन संपल्यानंतर शेतकऱ्यांचे, वंचितांचे, शेतमजुरांचे, प्रकल्पग्रस्तांचे सर्वांचे मुद्दे आधी मुख्यमंत्र्यांच्या समोर मांडू आणि जर त्याला सकारात्मक प्रतिसाद आला तर ठीक, तर स्वतंत्र लढण्याचा विचार बाजूला ठेवू अथवा स्वतंत्र लढण्याचा विचार Bachhu Kadu करतात.
Zee 24 Taas.